हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण सहाव्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या भौतिक देहाचा विकास देहामधील चेतन शक्तीच्या उपस्थितीमुळे होतो. तर हे जे भौतिक शरीर आहे ते वाढत जातं, तर कशा रीतीने होतं? त्या शरीरात जीवतत्व आत्मा आहे, चेतन शक्ती आहे म्हणून. जसं उदाहरण दिलंय, लहान मूल हे बालपणापासून कौमारी अवस्थेत आणि कौमारी अवस्थेतून तारुण्य अवस्थेत जाते. तर लहान बाळ आहे ते वाढत जातं, तरुण होतं, कुमार अवस्थेत येतं, मग कुमार अवस्थेतून पुढे तरुण अवस्थेत जातं. तर हे सगळं काय आहे? त्या शरीरात असणाऱ्या चेतन शक्तीच्या उपस्थितीमुळे होतं. पुढे वाचते आहे, कारण त्या ठिकाणी पराशक्ती अर्थात जीवात्मा उपस्थित असतो. तर जीवात्म्याच्या उपस्थितीमुळेच उपस्थितीमुळेच शरीराची वाढ होते. पुढे वाचते आहे, त्याचप्रमाणे विराट विश्वाच्या संपूर्ण सृष्टीचा विकास परमात्मा श्री विष्णू यांच्या उपस्थितीमुळे होतो. तर अख्खं हे जगत आहे त्याला विराट विश्व असं म्हटलं जातं, संपूर्ण सृष्टी. तर ही सृष्टी आहे त्याचा विकास कोणामुळे होतो? परमात्मा श्री विष्णू आहेत त्यांच्या उपस्थितीमुळे होतो. <coughs> पुढे वाचते आहे. हा, तर हे थोडस समजून घेऊया आपण की परमात्माच्या उपस्थितीमुळे कशा रीतीने या सृष्टीचा विकास होतो ते. तर श्रीमद भागवतमच्या दुसऱ्या स्कंदामध्ये समजवलंय की जेव्हा भगवंतांनी ब्रह्माजींना मार्गदर्शन केलं की अशी अशा रीतीने तू <clears throat> सृष्टीची निर्मिती कर, तेव्हा ब्रह्माजींनी सप्तपाताल, भूमंडल आणि सहा उच्च लोक अशा प्रकारे एकूण चौदा भुवनांची निर्मिती केली. विविध जीव होते, त्यांना त्या जीवांच्या पूर्वकर्मानुसार आणि पूर्व इच्छांनुसार विविध शरीर सुद्धा दिली. तर सगळं तयार आहे, पण सृष्टी मात्र कार्यरत झाली नव्हती. तर त्यावेळी भगवान श्रीकृष्णांचा जो तिसरा पुरुष अवतार आहे क्षीरोदकशाही विष्णू, त्यांना परमात्मा पण म्हटलं जातं. तर त्यांनी या संपूर्ण सृष्टीतल्या प्रत्येक जीवाने धारण केलेल्या शरीराच्या हृदयात परमात्मा म्हणून प्रवेश केला.
आणि या सृष्टीतल्या प्रत्येक अणुमध्येही परमात्मा म्हणून प्रवेश केला. तेव्हा भगवंतांच्या उपस्थितीने हे संपूर्ण जगत, ज्याला विराट विश्व असं म्हटलं जातं, ते जगत कार्यरत झालं. हा, तर असा हा जो परमात्मा आहे त्याच्या उपस्थितीने हा जो जीवात्मा आहे त्याला कार्य करायला शक्ती मिळतं. जसं आपण बघा पंधराव्या श्लोकात आपण पुढे वाचणार आहोत, सॉरी पंधराव्या अध्यायामध्ये चौदावा श्लोक जर तुम्ही काढला तर त्यात भगवंत म्हणतात जे खाल्लेलं जीवाने खाल्लेलं जे अन्न आहे ते सुद्धा भगवंतच पचवतात. तर पंधरा पॉईंट चौदा हा श्लोक आहे, ते आपण सगळेच काढूया. त्यामध्ये श्लोकात भगवंत म्हणतात अहम वैश्वानरो भूत्वा, सर्व प्राणीमात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे. तर आपण तर खातो, पण ते पचन पण कोण करतायत? भगवंतच करता आहेत. <clears throat> तर आता पुढे वाचूया आपण. म्हणून या विराट विश्वाच्या निर्मितीकरिता एकत्रित येणाऱ्या जड आणि चेतन शक्ती या मूळतः भगवंतांच्या दोन शक्ती आहेत आणि म्हणून भगवंत हे सर्व गोष्टींचे मूळ कारण आहेत. तर इथे काय म्हटलं आहे, जसं भगवंत दुसऱ्या ओळीत म्हणतात बघा, अहम कृत्स्नस्य जगतः प्रभव. तर हेच इथे सांगितलंय की भगवंत म्हणतात मी या संपूर्ण जगताचा सर्व शक्तींचा उत्पत्ती करता आहे आणि म्हणून भगवंतांना सर्व गोष्टींचं मूळ कारण म्हटलेलं आहे. तर वैष्णवाचार्य समजवतात की पंचमहाभूताचं हे जे स्थूल शरीर आहे, मग सूक्ष्म शरीर हे मन बुद्धी अहंकाराचं आहे. ते स्थूल आणि सूक्ष्म शरीर दोन्ही धारण करून जीवात्मा आहे तो या भौतिक जगतात राहतो आणि भगवंत आहेत ते त्या जीवाने धारण केलेल्या शरीरातील हृदयामध्ये हितचिंतक म्हणून परमात्मा रूपात सदैव त्याच्याबरोबर राहतात. तर हा जीवात्मा कोणत्याही म्हणजे पुढच्या जन्मात अगदी कोणत्याही योनीत त्यांनी शरीर धारण केलं तरीही परमात्मा जे आहेत ते हितचिंतक आहेत, ते जीवात्म्याचा साथ कधीच सोडत नाहीत. जीव जिथे कुठे जातो आहे या भौतिक जगतात जे काही शरीर प्राप्त करतोय त्यात भगवंत परमात्मा रूपात त्याच्या हृदयात राहतात. तर <clears throat> एकच मिनिट हा माताजी.
तर जेव्हा जीव या भौतिक जगतात येतो तेव्हा त्या जीवाचा उद्देश काय असतो? मला उपभोग घ्यायचा आहे. तर हा जो जीव आहे त्याच्या पूर्वकर्मानुसार परमात्मा त्या जीवाला विविध सुविधा उपलब्ध करून देतात आणि सर्व कार्य करण्याची जी शक्ती आहे ती सुद्धा जीवाला परमात्म्यामुळेच मिळत असते. तर आणि भगवंतांमुळेच स्मरणशक्ती, ज्ञान, विस्मृती मिळते. हे सुद्धा आपण पुढे पंधराव्या अध्यायात वाचणार आहोत. जे सगळ्यांना तो श्लोक माहिती आहे, पंधरा पॉईंट पंधरा. भगवंत म्हणतात सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, मी सगळ्यांच्या हृदयात स्थित आहे. आणि मत्तः स्मृतिर्ज्ञानम अपोहनम च, माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान, विस्मृती सगळं मिळतं जीवाला. तर भगवंतांची उपस्थिती काय आहे आपल्या जीवनात की सगळं काही भगवंतांपासूनच आपल्याला प्राप्त होतं. तर जसं आता मी बोलते आहे आणि हे ज्ञान तुम्ही ऐकता आहात, तर हे सगळं आपल्याला समजत आहे, ते सुद्धा काय आहे, परमात्म्याच्याच कृपेने होतं आहे. पुढे लिहिलं आहे की भगवंतांचा अंश असणारे जीव हे गगनचुंबी इमारत, मोठा कारखाना किंवा शहराच्या निर्मितीस कारणीभूत असू शकतील. तर जीव आहेत, आपण जीवात्मे आहोत, या जगतात जगतो आहोत, तर जीव आहेत, मनुष्य आहे, तो गगनचुंबी इमारती बांधतो, मोठे मोठे कारखाने बांधतो, शहराची निर्मिती करतो, शहरामध्ये रस्ते, गाड्या सगळं निर्माण करतो. तर हे सगळं जीव करू शकतील, पण हे जे विराट ब्रह्मांड सगळं आहे, भौतिक जगत आहे, ते काही जीव बनवू शकत नाहीत. आणि म्हणून म्हटलंय की विराट ब्रह्मांडाच्या निर्मितीस विराट आत्मा म्हणजे प्रचंड मोठे जे भगवंत आहेत, परमात्मा आहेत, ते कारणीभूत असतात. तर जीव आहे तो प्रचंड मोठे ब्रह्मांड काही बनवू शकत नाही. विराट ब्रह्मांडाच्या निर्मितीस विराट आत्मा म्हणजेच परमात्मा कारणीभूत असतो. भगवान श्रीकृष्ण हेच सूक्ष्म जीव आणि परमात्म्याचे कारण आहेत. तर सूक्ष्म जीव म्हणजे कोण आहेत? आपण आहोत. हा, तर आपण सगळे भगवंतांचे अंश आहोत. तर जीवात्म्यांना भगवंतांचे विभिन्न अंश असं म्हटलं जातं. आणि परमात्म्याचं पण भगवंत कारण आहे. तर परमात्मा कोण आहेत? भगवंतांचं एक विष्णू रूप आहे. तर परमात्मा आहेत ते भगवान श्रीकृष्णांचे तिसरे पुरुष अवतार आहेत. त्यांचं नाव काय आहे? क्षीरोदकशायी विष्णू. तर भगवंतांच्या हे असे जे विस्तारित रूप असतात, विष्णू तत्व जे आहेत, त्यांना म्हटलं जातं भगवंतांचे स्वांश रूप.
तर म्हणून इथे म्हटलं आहे की भगवान श्रीकृष्ण हेच सूक्ष्म जीव आणि परमात्म्याचे कारण आहेत. म्हणजेच आपण सगळे जीव हे भगवंतांचेच अंश आहोत आणि सगळे जे विष्णू तत्व आहेत ते सुद्धा भगवंतांमधूनच येतात, भगवंतांचे ते स्वांश रूप आहेत. पुढे प्रभुपाद लिहितात, म्हणून ते सर्व कारणांचे कारण आहेत. याला कठ उपनिषदात दोन पॉईंट दोन पॉईंट तेरा मध्ये पुष्टी दिली आहे. नित्यो नित्यानाम चेतनश्चेतनानाम. तर हा श्लोक जरा समजून घेऊया. तर भगवंत सर्व कारण कारण आहेत. तर नित्यो नित्यानाम म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत ते नित्य आहेत. नित्यानाम म्हणजे काय, सर्व जीव आहेत ते सुद्धा नित्य आहेत. याचा पुढचा श्लोक आहे, पुढचा हे आहे शब्द चेतनश्चेतनानाम. तर चेतन, भगवान श्रीकृष्ण हे चेतन आहेत, चेतन तत्व आहेत आणि चेतनानाम सगळे जीव सुद्धा चेतन आहेत. पुढे आहे एको बहुनाम म्हणजे एकमेव असे भगवान श्रीकृष्ण आहेत. बहुनाम म्हणजे जीव आहेत ते बहु प्रचंड मात्रेत आहेत. यो विदधाती कामान, तर असे एकमेव असलेले जे भगवंत आहेत ते विदधाती कामान. कामान म्हणजे इच्छा, तर सर्व जीवांच्या इच्छा एकमेव असलेले भगवंत आहेत ते जाणतात आणि त्या इच्छा पूर्ण करतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की जीव जो आहे तो या भौतिक शरीरात राहतो आणि सतत भगवंतांकडे वेगवेगळ्या इच्छा प्रकट करत असतो आणि परमात्मा त्या जीवाच्या इच्छा त्या जीवाच्या पूर्व कर्म फळानुसार पूर्ण करत असतात. तर जसं आपण रात्री गादीवर लवंडतो तर आपण इच्छा काय करतो की आता मला झोपायचंय, किंवा आता आपण भगवद्गीता समजून घेण्याची इच्छा करतो आहोत, तर आपण ही अशी इच्छा करतो तर त्याला काय भगवंत मदत करतात. तर असे जे भगवंत आहेत ते आपल्या सगळ्या जीवांचं अगदी देवदेवतांचंही भगवंतच पोषण पण करतात. तर आपल्यासाठी ह्या श्लोकातनं आपण हेच जाणलं पाहिजे की आपल्या सगळ्यांची निर्मिती भगवंतांनीच केली आहे, हे सगळं जगत भगवंतांनी बनवलेलं आहे. तर अशा नित्य भगवंतांना आपण शरण गेलं पाहिजे, त्यांचा आश्रय घेतला पाहिजे आणि त्यांची भक्तिमय सेवा करायला पाहिजे. कारण आपण सगळे कोण आहोत? जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्य दास. भगवंतांचे आपण दास आहोत आणि त्यांची सेवा केली तरच आपण सुखी राहणार आहोत.
तर आपला हा सहावा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.